आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी न्यूज चॅनलला करा करा आणि बेल क्लिक तालुका ता समन्वय अधिकारी म्हणून तशीदारची भूमिका आहे माजी सैनिकांच्या आठ लोकांच्या नऊ मागण्या आलेल्या होते त्या पंचायत समिती पोलीस स्टेशन भूमी अभिलेख कार्यालय एम बी यांचे निगडीत होते त्या प्रत्येका प्रत्येक अधिकार्जेप्रत्येक मी स्वतः बोलून त्यांच्या व्हॉट्सअपला तो अर्ज केलेला आहे आणि त्यांना त्या अर्जावर लेखी उत्तर पुढच्या मंगळवारपर्यंत कसले त्या माणसापर्यंत पोहोचवायचं अन्यथा माझ्या ऑफिसला मंगळवार ही मिटिंग लागलेली आहे त्या मिटिंगला उपस्थित आहे अडचण असेल तर यायचं अशा सूचना काल दिले त्याप्रमाणे माझी संघ संघटनेला जे काय कारवाई काल केली आहे ते सांगितलेलं आहे आणि त्यांच्यावर त्यांचं समाधान झालेलं आहे त्यांचा जर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिन असतो त्यानंतर माझ्या सैनिकांच्या समस्या सोडवण्यासाठी शासनाला वेळ द्यावा असं म्हटलं तोही आम्ही आचारसंहिपूर्वी काम करत होतो आचारसंहिता या महिन्यापासून तेही काम सुरू करू आणि माझे सैनिक यांनी देशात देशाच्या सोहळ्यासाठी अतिशय खडतर जीवन त्यांचं त्रासमय त्रास, त्रास जीवन जगलेलं आहे याची जाणीव ठेवून सर्व तालुका प्रशासन माझे सैनिक संघटनेला यापुढे सरकारकडे कुठली अडचण रांधणार नाही की मी खात्री देतो तहशील कार्यालयाविषयी वारंवार उपोषण चालू तहसील कार्यालय तहसील कार्यालयावर उपोषण म्हणजे तालुक्याचं प्रमुख कार्यालय म्हणून तहसील कार्यालय जातं आणि कुठल्याही आता लोधारी समाजाचं आरक्षणाचा विषय आहे त्यांच्या मागे काही शासन तयाल काही नगरपालिका संबंधित पण तालुक्याचं प्रमुख कार्यालय म्हणून ते तहसीलदार कार्यालय समोर आणि काही ठिकाणी अडचण पोलीस स्टेशन समोर उपोषण करायची परवानगी पोलीस स्टेशन देऊ शकत नाही आणि त्यामुळं तालुका सगळ्या विभागाशी समन्वय साधण्याचं काम येत तसे प्रशासन त्यामुळे त्यामुळं आमच्या कार्यालयासमोर संख्येत जास्त असते धन्यवाद